मला
लाडली बहना.
सर सर वहां पर कर लेंगे बाइट, बाइट वहां पे कर लेंगे.
लाडले
हाँ हाँ चलते.
लाडक्या बहिणींनी सगळ्यांचे अंदाज फोल ठरवले. मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की या महाराष्ट्रामध्ये महायुतीला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँड स्लाईड विक्टरी, पूर्ण बहुमत, मी सांगत होतो की थम्पिंग मेजॉरिटी मिळेल आणि आज आपण पाहतोय की लँडस्लाईड विक्टरी झालेली आहे. लाडक्या बहिणींनी सगळे तुमचे अंदाज फोल ठरवलेले आहेत आणि लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, सगळे या समाजातले प्रत्येक घटकाने भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले अडीच वर्ष या काळामध्ये महायुतीने जे काम केलं त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळाली. आम्ही सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांसाठी काय करू शकते हे आम्ही अनेक योजनांच्या माध्यमातून, विकासाच्या माध्यमातून दाखवून दिलं. कारण सरकारची प्रामाणिक इच्छा असेल तर अशा प्रकारच्या योजना सुरू करू शकते आणि त्याला मूर्तरूप देऊ शकते. आणि म्हणूनच आज सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांच्या भल्यासाठी असं समीकरण या राज्यामध्ये पाहिलं. एकीकडे विकास केला, दुसरीकडे कल्याणकारी योजना केल्या, याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला आनंद आहे की आमच्या सर्व मतदार मतदारांनी महाराष्ट्रातल्या महायुतीवर विश्वास ठेवला आणि न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचा विजय मिळवून दिला. मला आठवतंय की विधानसभेच्या पहिल्या भाषणामध्ये मी म्हणाला होत म्हणालो होतो की आमचे सर्व महायुतीचे उमेदवार निवडून येतील, दोनशे पार होतील आणि आज आपण पाहतोय की त्याहीपेक्षा पुढे आपण गेलो आणि मोठ्या प्रमाणावर आज ही विक्टरी मिळाली आहे. ऐतिहासिक हा विजय आहे. आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून राज्याला विकासाकडे नेणं, राज्याचा विकास करणं, तसं पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मनापासून सगळ्यांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन.